नमस्कार. Renuka Arts निर्मित स्पर्श या दृकश्राव्य Diwali अंक दोन हजार चोवीससाठी मी ठाण्याहून सौ Tejashree Kulkarni Kulvadhu या मराठी प्रायोजिक मालिकेचे शीर्षक गीत आपल्यापुढे सादर करीत आहे. माझी डोली चालली ग दूर देशी नव्या गावा, तिथे सोबतीला येई माझ्या स्वप्नांचा रावा. तिथल्या चौकटीत शोधीन माझे नवेसे आभाळ, तिथले ऊन पाऊस भरतीन माझी ओंजळ. स्वप्न राही मागे आता व्यथा सतत उरात, नव्या उंबऱ्याची आस जागे तरीही मनात. एक नदी सारखी वाहते मी जणू, एक नदी सारखी वाहते मी जणू. पाऊल खुणा ठेवून मागे चालले मी Kulvadhu, पाऊल खुणा ठेवून मागे चालले मी Kulvadhu.